उपस्थित शोकाकुल बंधू भगिनी, मी आमच्या बेनके परिवार आणि जुन्नर तालुक्याच्या आम जनतेच्या वतीने धोंडीभाऊ शेठ पिंगट यांच्या प्रती भावपूर्ण प्रथमतः आदरांजली व्यक्त करतो. त्याचबरोबर गुळुंचवाडीमध्ये जी घटना घडली त्यामध्ये त्या गावातले भांबेरे परिवारातले दोन व्यक्तिमत्व आणि अनेक पठारावर असलेले अनेक गावातले एक माईले, एक छोटं बाळ दाते परिवारातलं योगेश्वर दाते यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या प्रती भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. ज्या गावात ती घटना घडली त्या दिवशी अख्खं गाव रस्त्यावर आलं होतं आणि त्यांची सगळ्यांची मागणी होती की इथं सारखे ऍक्सिडेंट होतात, इथं बायपास झाला पाहिजे. जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा असतील, विभागाचे खासदार डॉक्टर कोल्हे असतील, मी असेल, ताई असेल आणि सगळ्याच पक्षाचे नेते मंडळी यांनी ती मागणी केली आणि त्याचं टेंटेटिव्ह सर्वे सुद्धा गावच्या परिसरामध्ये त्या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. त्यामध्ये गायरान जमीन बरोबर खाजगी जमिनीचं पण काही प्रमाणामध्ये ऍक्विजिशन होत आहे. याची एक सादर पादर बैठक त्यातील गावामध्ये सरपंच आणि सगळ्या ग्रामस्थांबरोबर घेणार आहे. मग अंडर बायपास करायचा, एलिव्हेटेड रोड करायचा की बायपास करायचा, ह्या दृष्टिकोनातून ग्रामस्थांशी चर्चा करून त्याच्यातून निर्णय घेऊन हा निश्चित प्रकारे हा ऍक्सिडेंट प्रोन एरिया असल्यामुळं त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न हा आपण भविष्यात हा निश्चित करणार आहे. धोंडीभाऊ शेठबद्दल अनेक आठवणी इथं सांगितल्या, त्याचा पुनरुच्चार मी करणार नाही, पण आमच्या बेनके परिवारातला एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व गेला अशी भावना माझी आणि माझ्या कुटुंबातल्या सर्वच लोकांची आहे. इथं ज्या काही लोकांनी भावना व्यक्त केली त्यांच्या कुटुंबातल्या एका सदस्याला एक योग्य स्थान बसवण्याचं काम तुम्ही करावं. मी निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य माझ्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करून तुमच्या मनातली जी भावना आहे ते योग्य स्थानी त्याला बसवल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर हे जे भव्य शेड उभं केलेलं आहे, हे बैलगाड्याच्या घाटाच्या शेजारचं शेड, हे स्मशानभूमीच्या परिसरातला आणारा झालेला विकास जे धोंडीभाऊ शेठ पिंगटच्या माध्यमातून इथं बेल्ह्याचा भव्य बाजार या परिसरामध्ये भरतो, म्हणून त्यांचं धोंडीभाऊ शेठचं स्मरण कायम राहावं म्हणून या शेडला सुद्धा नाव कैलासवासी धोंडीभाऊ शेठ पिंगट सभागृह हे दिलं जाईल. त्याचबरोबर या बैलगाडा घाट जो बांधला त्याच्या सुरुवातीला जे व्यासपीठ निर्माण केलं जाईल त्याला 10 लाख रुपयाचा निधी मंजूर करून धोंडीभाऊ शेठ पिंगट व्यासपीठ असं नाव दिलं जाईल, एवढं या निमित्ताने सांगतो. बोलण्यासारखं अनेक आहे, पण उशीर खूप झाला असल्यामुळं मी पुन्हा एकदा जुन्नरच्या आम जनतेच्या वतीने असे एक महान व्यक्तिमत्वाच्या प्रती भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती.